नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे 10 एप्रिल 2025 रोजी धुळ्यामध्ये नवीन राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे. मित्रांनो, ही गाडी दर गुरुवारी धुळ्यामध्ये येत असते, पण तरीही मित्रांनो कॉल करून येणे सगळ्यांनी, कारण की कधी कधी एखादी गुरुवारचा गॅप पडला तर उगाच तुम्ही येऊन इथं येऊन हे करण्यापेक्षा अगोदर बुधवारी मित्रांनो सगळ्यांनी पहिले कॉल करणं की गाडी येत आहे की नाही येत आहे. त्यासाठी मित्रांनो आताच मी तुम्हाला मंगळवारी 2 दिवस अगोदरच व्हिडिओ दाखवतोय की राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे, तर त्या गाडीमध्ये कशी क्वालिटी असते हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. आता ही जी तुम्ही दावण बघताय आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही संपूर्ण जो व्हिडिओ बघणार आहेत आता टोटल, तर ही अशीच क्वालिटी मित्रांनो तुम्हाला दर गुरुवारी गाडीमध्ये बघायला भेटणार. आता हे बघा, सौदा चालू होता. हा ही मागच्या गाडीचा सौदा आहे मित्रांनो. मागच्या गाडीत जी क्वालिटी आली होती ही क्वालिटी तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे, तुम्ही बघू शकतात. आता हा सौदा वगैरे चालू असतो. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो तुम्हाला सांगणं आहे, माझं काम आहे तुम्हाला क्वालिटी दाखवणं आणि तुम्ही खरेदी करायला येणं, बरोबर. आता सौदा जुळणं नाही जुळणं हा भाग तुमचा आणि व्यापाऱ्याच्या मधला विषय झाला. जर त्याला पुरेल तर तुम्हाला देईल, तुम्हाला पुरेल तर तुम्ही घेणार, कारण की तो देखील 900 किलोमीटरवरनं माल आणत असून तुम्ही इथून 50-100 किलोमीटर येतात आणि सांगत असतात की आम्हाला भाडं भरपूर आहे असं. तर मित्रांनो हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. जर तुम्हाला पुरेल तर तुम्ही घ्या, त्यांना पुरेल तर ते देतील. मधी फक्त हे बोलू नका की आकाश भाऊ तुमच्यामुळे आलो, असं झालं तसं झालं. फक्त माझं काम काय आहे, तुम्हाला कुठं काय क्वालिटी भेटते हे दाखवायचं. मला तुम्ही भरपूर कमेंट करायच्या अगोदर की आम्हाला राजस्थानी बकऱ्या दाखवा, राजस्थानी बोकड दाखवा. त्यासाठी मित्रांनो तुमच्यासमोर मी स्पेशल त्यांच्या गाडीचा व्हिडिओ घेऊन येत असतो. माझं काम फक्त काय आहे, तुम्हाला क्वालिटीपर्यंत पोहोचवणं. मग बाकी पुढचा सौदा काय घडतो काय नाही हे तुमच्या आणि त्याच्यामधला विषय मित्रांनो, माझा त्याच्यात काही कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप नाही आहे. म्हणून जर समजा सौदा घडला नाही घडला याच्यात माझ्यावर पहिल्यांदा तर काही नाराज व्हायचं काम नको असायला पाहिजे तुमचं आलं, कारण की मागच्या वेळेस अशी काही घटना घडली. त्याच्यामुळे मित्रांनो जर मला वाटतं की मध्ये जुडू शकतो तर तेव्हा मी मध्ये देखील बोलत असतो की या वेळेला मध्ये जुडायला पाहिजे असं. पण बऱ्याचदा भरपूर कस्टमर म्हणा किंवा व्यापारी म्हणा खूप लांबून लांबून दोघेही बोलत असतात, तर मध्ये जुडासारखं काही नसतं. तर म्हणून मित्रांनो आपण बऱ्याचदा गावरानीच्या हिशोबाने हा बोकड देखील मागत असतो, पण गावरानीची किंमत आणि याच्या किमतीमध्ये भरपूर फरक असतो. जवळपास 1000-1500चा फरक पडत असतो, कारण की 900 किलोमीटरवरून आणणं, त्याच्यामागे खर्च, त्यांचा नफा, सगळ्या गोष्टी मित्रांनो त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत असतो. आणि गावरानीच्या दामात तर मुळीच भेटणार नाही. मला बरेच लोकं सांगतात आम्हाला कटिंग मार्केटला माल भेटेल का, तुम्ही त्यांना स्पष्ट नाही सांगून देतो कटिंग मार्केटला हा माल तुम्हाला परवडणार नाही किंवा मानमानतेसाठी तुम्हाला हा माल परवडणार नाही, तुम्ही गावरानी बोकड घ्या. हा बोकड फक्त ईदसाठी, तुम्हाला कुर्बानीसाठी, किंवा मग जर तुम्हाला बोकड पालन करायचं आहे, आता घेऊन तुम्हाला मोठा होऊन हा जो बोकड विकायचा असेल किंवा कोणाला ब्रीडिंगसाठी लागत असेल तर त्यांनी मित्रांनो हा बोकड घ्यावा, किंवा कोणाला शेळीपालन करायचं असेल तर तुम्हाला पाठी किंवा बोकड तुम्ही घेऊ शकता. तसं टोटल 200 बोकड येणार आहे, टोटल 200चं माप असणार आहे, जवळपास 200पैकी जवळपास 20-30 पाठी असतील, बाकी उर्वरित तुम्हाला 170 किंवा 180 जवळपास तुम्हाला बोकड वगैरे बघायला भेटेल. क्वालिटी वगैरे बघा अशीच बघायला भेटणार आहे, जी क्वालिटी येते क्वालिटी जवळपास तुम्हाला सांगू इच्छितो तुम्ही 7 किलोपासून तर मित्रांनो जास्तीत जास्त 20 किलोपर्यंत तुम्हाला इथं क्वालिटी बघायला भेटणार आहे.
आणि किमतीचा विषय करायला गेलं तर 4000पासून तर 7.5-8पर्यंत देखील मित्रांनो किंमत असते. बाकी विषय पट्टीवरती असतो. तुम्ही कितीची पट्टी घेता, जेवढी जास्त मोठी पट्टी घेणार तेवढा दाम वगैरे कमी असणार आहे. आता 20ची पट्टी घेतल्यावर जे तुम्हाला मी 8000 सांगतो, एक दोन घेतल्यावर तुम्हाला 8000 लागेल, तर तोच तुम्हाला मित्रांनो 6.5-7 देखील लागू शकतो. म्हणजे विषय फक्त पट्टीचा येतो है ना. तुम्ही जेवढी मोठी पट्टी घेणार आहे तेवढ्या पट्टीनुसार तुम्हाला दाम कमी होईल, कारण की पट्टीमध्ये सरसकट बच्चे जात असतात, हलके भारी सगळे बच्चे क्वालिटीचे म्हणा किंवा दुसरे म्हणा सगळे जात असतात. म्हणून तुम्हाला सांगणं आहे पट्टीने घेशाल तर बेस्ट आहे, एक दोनला दाम जास्त लागतो. आणि जे तुम्हाला ही पट्टीचा हिशोब सांगितला मी 4000, 5000, 6000, 7000, 7500, 6500, 5500 टोटल जवळपास 7 किलोपासून तर मित्रांनो 20 किलोपर्यंतचे बोकड असतात. बाकी क्वालिटीवरती असतात आणि किलोवरतीही घेऊ शकतात. पण किलोला मित्रांनो अट आहे, अट म्हणजे 10ची पट्टी, 15ची पट्टी, 20ची पट्टी अशी अट आहे. त्याच्यामध्ये 2-3 जर पाटी घुसल्या तर मग किलोवरती पण द्यायला पुरतं. अगोदर आम्ही किलोवरती ट्राय केलं पण किलोवरती दाम बसत नव्हता पाहिजे तसा. आता बरेच लोक म्हणतात की राजस्थानमध्ये 230 रुपये, 250 रुपये असं किलो आहे. तर मित्रांनो त्याच्यामध्ये फरक असतो. 230 रुपये किंवा 270 रुपये जे किलो असतं ते अक्षरशः कटिंगच्या बकऱ्या देत असतात मित्रांनो, क्वालिटीचे बच्चे नाही भेटणार त्या दामामध्ये. बाकी तुम्ही खात्री करून येऊ शकतात. आणि असं आहे, कोणाला फोर्स नाही आहे. आता माझं काम कसं फक्त दाखवायचं आहे तुम्हाला, पुरलं तुम्ही घ्या, त्याच्यात काय मला रागरोस नाही की तुम्ही इथपर्यंत आले घेतले नाही, किंवा व्यापाऱ्याला रागरोस नाही आहे की तुम्ही इथपर्यंत आले आणि तुम्ही माल घेतला नाही. पण जर समजा बऱ्याचदा सौदा घालला नाही तर उगाच जे आपले शेळीपालक आहेत यूट्यूबवरती पाहून येतात की आकाश भाऊ तुमचं चॅनल पाहून आलो आणि आम्हाला माल भेटणार नाही, तर असं होत नाही मित्रांनो. योग्य जर तुम्ही योग्य बोला, व्यापाऱ्याने बी योग्य बोलले पाहिजे, व्यापाऱ्याने तसं फेकफेक केलं नको पाहिजे आणि तुम्हीही जास्त लांबून मागितलं नाही पाहिजे, म्हणजे जेणेकरून सौदा होईल. वस्तुस्थितीचा आढावा घेऊन प्रत्येक गोष्ट बोललं पाहिजे. बरेच लोक गावरानीच्या निमित्ताने बोलत असतात, तसं नको व्हायला पाहिजे म्हणून सांगणं आहे. जर या तुम्ही सगळ्यात अगोदर गाडी आणू नका, तुम्हाला सांगणं आहे, मोठी गाडी आणू नका, तुम्ही बसने या, बाईकने या. तुम्हाला माल पसंत झाला तुम्हाला इथून गाडी लावून देऊ, नाहीतर मग तुम्हाला माल पसंत झाला लागत तुम्ही तुमच्या गावावर गाडी मागवा किंवा कसंही ॲडजस्ट करता येतं. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, फोन करूनच आपण सगळ्यांना सांगणं आहे, फोन करून या.